आज आपण गुळ शेंगदाण्याची चिक्की बनवली. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी चिक्की तयार झाली आहे. कलरही खूप आपला सुरेख आलेला आहे मस्त आणि एकदम खुसखुशीत अशी छान आपली चिक्की तयार झालेली. तुम्ही बघू शकता मस्त अशी घरी दुकान दुकानात जशी चिक्की भेटते त्याच पद्धतीने आपली ही चिक्की तयार झालेली आहे. तर एक किलोच्या प्रमाणात आपण ही चिक्की तयार केलेली आहे. तर एक किलो शेंगदाणे त्या प्रमाणात केलेली. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर अगोदर मी एक किलो शेंगदाणे घेतलेले आणि हे गावरानी शेंगदाणे घेतले, कारण गावरानी शेंगदाण्यांना तेल भरपूर असतं आणि चवीलाही खूप छान लागतात ते, गोडवा भरपूर असतो या शेंगदाण्यांमध्ये. तर ते शेंगदाणे आपल्याला अगोदर भाजून घ्यायचे. गॅस फुल करून थोडीशी कढई चांगली तापू द्यायची आणि नंतर मग गॅस मिडियम करून घ्यायचा आहे आणि मग चांगले खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे जास्तही जाळायचे नाही, कमीत कमी असे थोडेसे त्यांना ब्राऊन चट्टे पडले की भाजले असे समजून घ्यायचे. आता कमीत कमी तीन ते चार मिनटं आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता हे शेंगदाणे आपले भाजून झालेले, आता मी हे सुपात काढून घेणार आहे. मग याच्यात आपल्याला साल काढायचे शेंगदाण्यांचे. मग अगोदर हे पसरवून घ्यायचे आणि एक असं चप्पट बुडाचं एखादं भांडं असेल तुमच्याकडे, गंज म्हणा, वाटी म्हणा किंवा काहीतरी ग्लास म्हणा, असं घ्यायचं आहे आणि त्याच्याने ते असे रगडायचे शेंगदाणे आपले असे चोळून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे त्याचे सालही निघून जातील आणि जे शेंगदाणे आपण भाजले त्याच्या अशा दोन फोडी तयार होतील. मग नंतर ते शेंगदाणे पाखडून घ्यायचे. मग अशा पद्धतीने आपले हे शेंगदाणे तयार होतात. त्यांचे सगळे टरफल निघून गेलेले असे त्यांच्या फोडी तयार झालेल्या आहेत, जाडसर असे तयार झालेले, दोन दोन तीन तीन फोडी झालेले आहेत त्यांचे शेंगदाण्याचे. तर मस्त असे शेंगदाणे तयार झालेले. मग आता त्याच्यासाठी मी चिक्कीसाठी एक किलो गूळ घेतलेला आहे, असा ऑरेंज कलरचा. चिक्कीचाच गूळ घ्यायचा आहे, गुळाची पावडर वापरायची नाही याच्यात, तो चिकट गूळ येतो तोच घ्यायचा आहे त्याला. तर मग आता हे आपण फोडून घ्यायचं घेतलेलं आहे आणि आता कढई ठेवलेली गॅसवर, तर त्याच्यात आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि दोन चमचे तूप टाकलं, वितळलं, गॅस फुल ठेवायचं आहे, कढई तापू द्यायची आपली आणि नंतर लगेचच तो गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि मग नंतर जेव्हा तो गूळ वितळायला सुरुवात होईल, आपण मधून मधून आपलं सारखं हलवून घ्यायचं आहे, कारण गूळ आपला हा खाली बुल बुडाला जळायला नको किंवा डागायला नको आहे, म्हणून आपण कंटिन्यू हलवायचं आहे. आणि जेव्हा तो गूळ वितळायला सुरुवात होईल मग त्याच्यानंतर आपल्याला लगेच गॅस कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे मीडियम ठेवला तरी चालेल. आणि मग आपला गूळ आपला वितळला पाहिजे. मग आता त्याच्यातले जे जास्त जाडसर गूळ राहिलेला आहे त्याचे तुकडे असे चमच्याने किंवा उलटणीने तुम्ही असे करू शकता. आणि तो गूळ फोडून घ्यायचा व्यवस्थित अशा पद्धतीने.
आता ह्या फोडून झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम पातळ असा आपला हा गूळ तयार झालेला आहे, त्याचा पाक तयार झालेला आहे. मग हा, हा शिजवायला कमीत कमी आपल्याला पंधरा मिनटं लागतं फ्रेंड्स, आणि मीडियम गॅसवरच होऊ द्यायचं आहे. मग जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत मधून मधून हलवत राहायचं आहे, गॅस कमी ठेवायचा आहे आणि एका वाटीत पाणी घेऊन चेक करत राहायचं आहे आपल्याला. थोडासा टाकून घ्यायचा आहे तो पाक आणि मग नंतर तो थंड झाल्यावर असं वर काढून त्याचे लगेच तोडल्याबरोबर त्याचे तुकडे झाले पाहिजे, अशा हिशोबाने आपला तो पाक तयार करायचा आहे. आता हा थोडासा बघू शकता तुम्ही, असा तर अजून झालेला नाही आहे, हा थोडासा अजून सॉफ्ट लागतो आहे आणि असा ताणले जातो आहे, तुम्ही बघू शकता. मग अजून थोडं अजून दोन ते तीन मिनटं आपल्याला होऊ द्यायचा आहे तो. मग पुन्हा आपण तो हलवत राहू सारखा तो पाक. मग आता बघू शकता तुम्ही त्याला फेस आल्यासारखं वाटतंय, म्हणजे आपला हा पाक रेडी होत आलेला आहे. मग आता हा ताणले जातोय, अजूनही ताणले जातोय, तो बघू शकता तुम्ही. मग हा आता आपण टाकून घ्यायचा, म्हणजे कमीत कमी तुम्ही दोन ते तीन वेळेस चेक करून घ्या. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतंय आता झालं आहे, पटकन गॅस बंद करायचा आहे. आता असे तुकडे झाले पाहिजे त्याचे, डायरेक्ट असे तुकडे झाले पाहिजे तो, म्हणजे तो कडक झाला पाहिजे तो पाक. मग आता हा आपला पाक झालेला आहे, कारण आपलं भांडं तापलेलं असतं ना तेवढ्या वेळात तो मग कंटिन्यू होऊन जातो तो, नाही तर मग आपण तेवढ्या वेळ चालू ठेवला गॅस तर पाक आपला जळण्याची शक्यता असते. मग आता हा पाक रेडी झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे मी. मग त्याच्यात आपले ते शेंगदाण्याचे जे तयार करून ठेवलेले आहे ते टाकून घेतलेले आहे मी आणि ते पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला ही चिक्की एखाद्या ताटात किंवा पाटावर लाटायची असेल तर मग त्याच्यावर अगोदर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. लाटण्याला पण तेल किंवा तूप लावून ठेवायचं आहे. आणि मी हे बटर पेपरवर लाटणार आहे, त्याच्यामुळे तो बटर पेपर मी आथरून घेतलेला आहे अगोदर एका मोठ्या पाटावर, कारण की भरपूर चिक्की आपली ही पूर्ण एक किलोची चिक्की. आता ही पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने पूर्ण आपलं सगळा गूळ ते, ते शेंगदाण्यांना लागेल अशा हिशोबाने पूर्ण मिक्स कर, शेंगदाणे त्या गुळाच्या पाकात आपले मिक्स झाले पाहिजे पूर्ण. आणि पटापट ही प्रोसेस आपली पटापट करायची, नाही तर मग थंड झाल्यावरती चिक्की आपली तयार होत नाही. आता हा बटर पेपर लावलेला पाट घेतलेला आहे मी, तर त्याच्यावर बटर पेपर आथरून घेतलेला आहे आणि त्याच्यात मग आपण हा पाक गूळ शेंगदाण्याचा पूर्ण ओतून घेऊ आपण, त्याच्यावर चमच्याने ओतून घ्यायचा आहे व्यवस्थित असं. आणि शक्यतो करताना आपण सावधानी ठेवायची, कारण याचा चटका खूप लागतो, त्याच्याने व्यवस्थित असं सावकाश करायचं, जास्तही घाई करायची नाही. आणि जे चमच्याला लटकलं आहे तर ते दुसऱ्या चमच्याने आपण असं खरडून काढून घ्यायचं आहे. आणि मग लाटण्याला पण तुम्ही तेल किंवा तूप लावून पसरवू शकता किंवा चमच्यालाच मग लावून घ्यायचं आहे आणि चमच्याने पण ते पसरवू शकता. पण लाटण्याने कसं शक्यतो एकसारखं होतो आणि व्यवस्थित अशी आपली ही चिक्की पसरवली जाते. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ही चिक्की पसरवली. तर फ्रेंड्स, तुम्हाला आठवण करून देते, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता ही चिक्की आपली तयार झालेली, गरम आहे अजून ती, तर तोपर्यंतच आपल्याला त्याला असे काप देऊन घ्यायचे, म्हणजे नंतर ज्यावेळेस थंड होईल तेव्हा आपल्याला ती चिक्की तोडायला इझी होईल. तर आता हे काप अशा पद्धतीने आडवे उभे काप म्हणजे चौकोनी स्क्वेअरमध्ये असे आपल्याला त्याला पूर्ण काप देऊन घ्यायचे पूर्ण चिक्कीला. मग हे काप देऊन झालेले आहे. आता बघू शकता तुम्ही असे मस्त काप दिले गेलेले त्याला पूर्ण दोन्ही बाजूनी. आता उभे दिले गेले, आता आडवे पण देऊन घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण जेवढे देता येईल तेवढ्या तुम्हाला ज्या साईजमध्ये चिक्की पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही असे काप देऊ शकता. गरम गरम यालाच द्यायचे, म्हणजे थोडीशी मीडियम थंड झाली का मग द्यायचे. एकदा पण गरम गरम याला द्यायचं नाही, मग चाकूला सगळी चिक्की ती चिटकेल. तर थोडीशी अशी मीडियम पद्धतीची थंड झाली का मग द्यायची. आणि रूम टेम्परेचरवरच ही आपल्याला चिक्की चांगली अशी थंड होऊ द्यायची. आता याला आडवे काप देऊन घेऊ असे, म्हणजे ज्या आकारात आपल्याला पाहिजे त्या आकारात आपल्याला त्याचे चिक्कीचे तुकडे करता येईल. आणि तीन दोन ते तीन महिने ही चिक्की आपली आरामात टिकू शकते. पण तसं तर ही चिक्की तयार झाल्यावर कोणी पडू देणार नाही, तुमच्याकडे लगेच संपेल ती. अशी ही आपली टेस्टी गुळाची चिक्की तयार होते आणि पौष्टिक असते, प्रे प्रोटीनयुक्त अशी ही आपली गुळाची चिक्की तयार होते. आणि ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी तर गुळ शेंगदाण्याची चिक्की आवश्यक खाल्ली पाहिजे. आता हे काप देऊन झालेले आहे, मग आता रूम टेम्परेचरवर आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही असं थंड झालेली ही चिक्की आणि अशा पद्धतीने आपण तोडून त्यांचे तुकडे तयार करून घ्यायचे. एक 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 जशा पद्धतीने पाहिजे आपल्याला अशा हिशोबाने त्यांचे तुकडे स्क्वेअरमध्ये असे तुकडे तयार करून घ्यायचे. तर अशी ही आपली गुळाची शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली मस्त फ्रेंड्स. तर नक्की ट्राय करून बघा घरी तुम्ही, एकदम सोपी रेसिपी आहे आणि करायलाही सोपी आहे अशी मस्त आणि झटपट तयार होते. आणि बाजारापेक्षा घरी केलेल्या वस्तू ह्या नक्की हायजेनिकच असतात आणि खायलाही टेस्टी लागतात आणि परवडतातही घरी करायला. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. भेटू मग पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.